नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाडसह एकसंबा, ननदी, ननदीवाडी आदी परिसरात कर्नाटकी बेंदूर सण विविध उपक्रमांनी पारंपरिक पद्धतीने उत्साहात साजरा करण्यात आला. मानाच्या बैलाकडून कर तोडण्याच्या कार्यक्रमाने बेंदूर सणाची सांगता करण्यात आली. शेतकरी राजाचा सण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बेंदूर सणानिमित्त मलिकवाड येथे सकाळी शेतकऱ्यांनी आपल्या बैलजोड्या जनावरांना आंघोळ घालून त्यांना रंगरंगोटी करण्यात आली. त्यानंतर नैवेद्य अर्पण करून त्यांची पूजा करण्यात आली. दुपारी गावातील प्रमुख मार्गावरून सवाद्यांसह बैलजोड्यांची मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी पोलीस पाटील ध्वज बाबासाहेब पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत भीमा वडगावे यांच्या घरातील मानाच्या बैलाची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत कर तोडण्याचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.